harrapa साडेतीन अक्षरी शब्द, पण इतिहास कमीत कमी चार हजार वर्षापूर्वीचा. खरं तर या संस्कृतीच्या स्वच्छतेसंबंधीच्या जागरूकतेपासून शहर नियोजनापर्यंत विविध बाबींची कायमच चर्चा होत असते. पण या सगळ्यात एका गोष्टीचं गूढ मात्र अजूनही टिकून आहे आणि ती गोष्ट म्हणजे हडप्पन लिपी. तुम्हाला खरं तर प्रश्न पडला असेल, चार हजार वर्षापूर्वीच्या या संस्कृतीबद्दल जमिनी खोदून आपण काय मिळवलं किंवा या लिपीचा अर्थ लावण्याचा इतका प्रयत्न का केला जातोय? शिवाय या सगळ्याचा आत्ताच्या समाज जीवनावर फरक तरी पडणार आहे का, की केवळ पुरातत्व विभागाला न सुटलेलं कोडं म्हणूनच या लिपीला महत्त्व आलंय? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे. ही लिपी इतकी महत्त्वाची आहे की तिचा अर्थ सापडणं म्हणजे संस्कृत आर्यांची भाषा की स्वदेशी या वादाचा अंत होणं, संस्कृत जुनी की तामिळ याही वादावरती पडदा पडणं. शिवाय हे दोन प्रश्न सुटल्यावर सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या टोकावर विराजमान असलेल्या भारतीय राजकारणात केवढा मोठा भूकंप होईल याचा अंदाज तुमचा तुम्हीच लावा आणि मग ठरवा, चार हजार वर्षाहून जुन्या या लिपीला सिरियसली घेणं बरोबर आहे का चूक? उगाच नाही तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी या लिपीचा अर्थ उलगडणारास तब्बल दहा लाख डॉलरचं बक्षीस जाहीर केलंय. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की हडप्पन लिपीचा अर्थ लावणं एवढं अवघड काय. पहिला मुद्दा, ही लिपी अक्षरात नसून सांकेतिक चित्रलिपी आहे. त्यामुळं परंपरागत व्याकरण नियम अथवा भाषेचे निकष या पातळीवर ती समजून घेणं अतिशय अवघड आहे. यामुळंच की काय ही लिपी नक्की भाषा तरी आहे का असाही मूलभूत प्रश्न उपस्थित होतो. सुदैवानं ती भाषाच असल्याचे काही ठोस पुरावे आपल्याला देता येतात आणि यासाठी इतिहासकार आणि वॉशिंग्टन विद्यापीठाचे प्राध्यापक राजेश राव यांचे आपण आभार मानायला हवेत.
कारण त्यांनीच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत एक परिपूर्ण भाषा असण्यासाठी जे निकष असायला हवेत ते पडताळून ही एक भाषाच असल्याचं सिद्ध केलंय. दुसरा मुद्दा म्हणजे चित्रलिपीसोबत हे शिलालेख फारच छोटे आणि अगदी मोजक्याच चित्रांचा अंतर्भाव असलेले आहेत. त्यामुळं अनालाइज करण्यासाठी ही फारच छोटी सॅम्पल साईज ठरते. म्हणूनच तर या लिपीत मूळ किती चिन्ह आहेत यावरून देखील वाद दिसतात, ज्यात इतिहास संशोधक एस आर राव म्हणतात बासष्ट, इंडोलॉजिस्ट आस्को पार्पोला म्हणतात चारशे पंचवीस, तर दोन हजार सोळामध्ये शिलालेखांचे जाणकार ब्रायन के वेल्स यांनी सांगितलेला आकडा होता सहाशे शहात्तर चिन्ह. सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, इथं कोणताही रोजेटा स्टोन मिळाला नाही. आता ही रोजेटा स्टोनची नक्की काय भानगड आहे? तर त्याचं झालं असं, इजिप्तमध्ये तिथल्या राजानं शिलालेख कोरलेला एक दगड सापडलाय, ज्यावर एकच शिलालेख तीन वेगवेगळ्या भाषांमध्ये आहे, ग्रीक, इजिप्शियन आणि तिथली स्थानिक पुरातन भाषा. त्यामुळं या दगडास प्रमाण मानून तीन भाषांची तुलना करत त्या पुरातन भाषेची लिपी शोधली गेली. पण हडप्पाच्या बाबतीत मात्र असा कोणताही आधारभूत दगड अथवा रोजेटा स्टोन न मिळाल्यानं लिपीचा अर्थ लावणं अजूनच किचकट होऊन बसतं. अलीकडच्या काळात हडप्पन लिपीचा संबंध दोन भाषांशी जोडण्याचा सारखा प्रयत्न सुरू असतो. पहिली म्हणजे संस्कृत आणि दुसरी म्हणजे तामिळ. खरं तर हडप्पन लिपीचा संस्कृतशी संबंध दाखवून या संस्कृतीचा संबंध थेट वैदिक काळाशी जोडण्याबाबत इतिहास संशोधक एस आर राव कायमच आग्रही राहिलेत. जर कालांतरानं हे सिद्ध झालं तर आपण हे ठामपणानं सांगू शकू की संस्कृत भाषा आर्यांच्या आगमनानंतर भारतात आली नसून इथल्या लोकांचीच मूळ भाषा आहे. यासोबतच उत्तर दक्षिण ही कल्चरल लेवलवर असलेली भाषेची दरी दरी नसून इंग्रजांनी डिवाइड अँड रूल या पॉलिसी अंतर्गत लादलेला भ्रम आहे हेही सिद्ध होईल. पण अर्थातच सध्या तरी हडप्पन लोकांची भाषा आणि संस्कृत यामधील लिंकेजेसवर कोणताही ठाम पुरावा देता येत नाही. त्यात पार्पोलो यांनी या मुद्द्याचं खंडन करताना पुरातत्व विभागाच्या उत्खननांचा दाखला देत सांगितलंय की आर्य लोक इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात आले, तोवर इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन अर्थात सिंधू संस्कृती पूर्णपणे नष्ट झाली होती.
त्यामुळं नव्यानं आलेल्या आर्यांच्या संस्कृत भाषेचा हडप्पन संस्कृतीच्या लिपीशी संबंध असल्याचं दिसत नाही. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे द्रविड संबंधांचा. विशेष करून तमिळशी या लिपीचं साधर्म्य असल्याचं जाणकार सांगतात. यात प्रामुख्यानं इंडोलॉजिस्ट आस्को पार्पोला आणि इतिहास संशोधक इरावतम महादेवन आघाडीवर आहेत. यासाठी दाखला देताना आस्को पार्पोला दावा करतात की जुन्या तामिळमध्ये ग्रहांची जी नावं आहेत ती तशीच हडप्पन लिपीमध्ये देखील आढळतात. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट त्यांनी अधोरेखित केली आहे, ज्यात हडप्पातील एका सीलवर अर्थात मोहरेवर सहा उभ्या रेषा आणि एक माशाचं चिन्ह आहे. जुन्या तामिळमध्ये सहाला अरू म्हटलं जायचं तर माशाला मीन. पूर्ण शब्द होतो अरुमीन. आणि तामिळमध्ये हा शब्द तारकांच्या विशिष्ट समूहासाठी वापरला जातो. आणि या पुराव्यांना ठोस म्हणता येत नाही, कारण या सर्व पुराव्यांचा आधार अझम्पशन आहे. ज्यावेळी आपण अरुमीन या शब्दाचे धागेदोरे हडप्पन संस्कृतीशी जोडतोय तेव्हा आपण हे गृहीत धरून चालतोय की सहा रेषा आणि माशाचं चिन्ह यातून विशिष्ट नाव तयार होत आहे. पण वास्तवात हे उलटही असू शकतं. म्हणजे सहा रेषा आणि माशाचं चिन्ह हा जो काही संकेत आहे तो संकेत हडप्पात एखादा प्रसंग वर्णन करण्यासाठी वापरल्याचंही फेटाळता येत नाही. म्हणजे त्यातून कोणतं अर्थपूर्ण नाव तयार होतच नसेल किंवा त्या उद्देशांनी ते संकेत काढलेच गेले नसतील. आणि जर असं असेल तर पुढच्या सर्व बाबी अर्थातच अर्थहीन ठरतात. थोडक्यात काय, हडप्पन लिपीचं गूढ सध्या तरी उलगडताना दिसत नाही. पण भविष्यात artificial intelligence, generative A I models या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत ते सोडवलं गेलं तर नवल वाटायला नको.